गावातून आता सध्या लोक अन्नधान्य दळून आणतात, धान्य दळून आणायचं काम सुरू आहे सध्या. सगळे जमवा जमव म्हणतात ती सुरू आहे आता सध्या, जमवा जमव सुरू आहे. कोण ट्रॅक्टर, कोणी ताडपत्र्या आणतंय, कोणी सरपण जमा करतंय, म्हणजे ऊस तोडायला चालल्यासारखं सगळी सोय, कोणी रावठीचा गोण्याचं तयार करतंय, ज्या त्या पद्धतीनं चांगल्या स्वरूपाची त्यांनी स्वतःला लागल एवढी एक 2 एक महिने पुरल एवढं अन्नधान्य गेलं. आता अर्धा क्विंटल गहू दळून घेतले, अर्धा क्विंटल बाजरी दळून घेतली, अर्धा क्विंटल किंवा त्या तिन्हीपैकी एक काही घेतलं तरी अर्धा अर्धा क्विंटल म्हणलं तर 10 जणांचं 5 क्विंटल तर पीठच झालं. 10 जणांचं कवर खाते, 2 महिने खाते ते तेवढं.
पण व्यवस्थापक मंडळ असं स्थापन केलेलं आहे गावात असं म्हणतायत, ते कसं आहे, कशाची व्यवस्था काय, अशासाठी काही वेगळं शिष्टमंडळ काय सदस्य असणार?
हे टीमा तयार केलेल्या आहेत आणि त्या तुकड्यानुसार जे ते स्वयंपाक आता थोडं कमी झालं. पूर्वी आम्ही जे व्यवस्थापन केलं होतं ना ते आता कमी होणार आहे आमचं, कारण गावागावातूनच लोकांना आचारी घेतले, लोक आमच्या पुढचे निघाले. आम्हाला काही बॅलर घ्यायचे होते, काही कॅन्डी घ्यायच्या होत्या, त्यांनी मोठमोठाले बॅलर घेतलेत पाण्याचे आता त्यांच्या ह्याच्यामध्ये, त्यांनी तयारीला लागलेत तेच. त्यामुळं आमचं थोडंसं व्यवस्थापन आमच्याकडून द्यायचं होतं ते त्यांनीच तिकडून तयारी करून घेतले. आम्हाला काय पथकं घ्यायचे होते तर त्यांनीच 10-10 पथकं घेतले एका एका तुकडीत. म्हणजे कबड्डी खेळणारे असो, रस्त्याने कर्मावरून खो खो खेळणार असो, लय जिमचे असो, क्रिकेटचे असो. आता हे लय लफडं दांडगं व्हायचा अंदाज दिसतो क्रिकेट आणि ते म्हणल्यावर हे बरंच पटांगण धरते ना आता.
ते आपण पुन्हा बोलूया, ते बोलणारच आहोत. पैशाचं कसं व्यवस्थापन असेल, कारण पैसे तर लागणारच आहेत ना.
आता ज्या गावातून पोरं निघायला लागलेत किंवा लोकं निघायला लागलेत त्या गावात किती गाड्या लावल्यात, त्या गाड्याचा एकूण खर्च किती, कारण त्या खुट्या फिट्या नाहीत ना आमच्या. तिथं गेल्यावर नाही का ते एक दिवस बसलं तरी खुटी भाडं द्यायचं, हा तसलं नाही आहे. जायचं यायचं जे डिझेल लागणार आहे त्या गाड्यांना, तर गावकरी ते सगळं गावकरी मिळून ते पोरांचा सगळा खर्च करणार आहेत. अरे पोराला जे जायचं आहे घराघरातून ते कोरडं बी काही बनवून देणार आहेत लोकंसुद्धा, आपलंच लेकरू चाललं म्हणून जरी त्यांचं नसलं तरी पण हा असं बनवून सगळे देणार आहेत.
कोरडं म्हणजे चिवडा बिवडा.
तेही स्वतः बनवून घेणार आहेत आणि जे खर्च येणार आहे ते समाज म्हणून गावागावातून लोकच उचलणार आहेत ती खर्च सगळा. आणि तुम्ही बघा लयच मजा येणार आहे आता, त्यांना दिसतंय.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.